31 डिसेंबर शेवटच्या दिवशी एक वस्तू तुमच्या घरावरून, तुमच्या वास्तूवरून तुम्ही ओवाळायची आहे, घराची नजर काढायची आहे. सर्व बाधा, वाईट शक्ती, नजर दोष, कोणाची लागलेली नजर, राहू केतूचा वास, नकारात्मकता तुमच्या घरावरून कायमची नष्ट होईल आणि नवीन वर्ष तुमचे सुखाचे, समृद्धीचे, धन धान्याचे, भरभराटीचे जाईल. वर्षभर ज्याही गोष्टी तुमच्यासोबत झाल्या, तुमच्या घरावर आल्या, रोग, आजार, बाधा, अडचणी, कर्ज, जेवढे संकट आले, जेवढ्या समस्या आल्या, त्या जर नवीन वर्षात तुम्हाला नको असतील तर तुमच्या घराची, तुमच्या वास्तूची नजर काढायला पाहिजे. मग ती वास्तू, ते घर स्वतःचं असेल तरी काढा, तुम्ही रेंटेड भाड्याच्या घरात राहत असाल तरी तुम्ही तुमच्या घराची नजर 31 तारखेला काढायची आहे. 31 डिसेंबर हा दिवस खूप मोठा आहे मित्रांनो, कारण या दिवशी मोठी भागवत एकादशी आहे. या दिवशी संध्याकाळी 6-7 वाजेच्या दरम्यान जेव्हा आपण देवपूजा करतो, दिवा लावतो, त्यावेळेस तुम्हाला ही एक वस्तू घेऊन आपल्या घराची नजर काढायची आहे. आता नजर काढताना तुम्हाला एक मंत्र सुद्धा बोलायचा आहे. नजर कोणत्या वस्तूने काढायची, तर नजर काढायची आहे एक पूजेच्या नारळाने. हे नारळ तुम्ही घेऊन यायचं आहे. हे नारळ तुम्हाला सोलायचं आहे, कारण ते आपल्याला फोडायचं आहे. पूजेचे नारळ आणायचे, सोलून घ्यायचे आणि आपल्या उंबरठ्याच्या बाहेर जाऊन उभं राहायचं. असं उभं राहायचं की आपण घराच्या आत बघत आहोत आणि 7 वेळेस आपल्या घरावरून ते नारळ गोल फिरवून ओवाळून घ्यायचं आणि त्यानंतर ते नारळ उंबरठ्यावर फोडायचं आहे. नारळाचे 2 तुकडे करायचे आहे. नारळाचं पाणी उंबरठ्यावर घराच्या आजूबाजूला शिंपडायचं आहे आणि जो नारळाचे 2 तुकडे केले होते ते एक डाव्या बाजूला आणि एक उजव्या बाजूला फेकायचं आहे. आता ज्यांचं घर जमिनीवर असतं त्यांना माहीत आहे की मला कुठे फेकायचं आहे. घराच्या आजूबाजूला फेकू शकत नाही, थोडं लांब जाऊन फेका. बिल्डिंगमध्ये राहतात, फ्लॅटमध्ये राहतात तर बिल्डिंगच्या खाली उतरा आणि तुमच्या बिल्डिंगच्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला ते फेकून द्या. लांब जाऊन फेकलं तरी काही हरकत नाही. आणि तुम्हाला काय बोलायचं आहे, तर तुम्हाला बोलायचं आहे की माझ्या घरावरून सर्व बाधा, सर्व नजरदोष, सर्व संकट, सर्व दुःख दूर करा. एवढी ओळ तुम्हाला बोलायची आहे ते नारळ ओवाळताना, 7 वेळेस ओवाळताना. आणि नारळ फोडायचं, पाणी शिंपडायचं आणि नारळ खायचं नाही, परत घरात घेऊन सुद्धा जायचं नाही, ते बाहेरच्या बाहेरच फेकून यायचं. एक डाव्या बाजूला आणि एक उजव्या बाजूला. घराच्या आजूबाजूला फेका, बिल्डिंगच्या आजूबाजूला फेका, थोडं लांब जाऊन फेका, पण फेका. आणि नक्की 31 डिसेंबरला हा उपाय तुम्हाला करायचाच आहे. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.